ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ज्याच्या जटेत गंगा विराजमान आहे, ज्याच्या मस्तकी चंद्र शोभतो आहे, ज्याच्या कपाळावर तिसरा नेत्र आहे, तो हा Mahadev. तो भस्म परिधान करतो, तो नाग धारण करतो, तो डमरूच्या नादात सृष्टी नाचवतो. देवांचा देव, महादेवांचा Mahadev, शिवशंभू. ओम नमः शिवाय. जिथे शब्द थांबतात तेथूनच शिवाची अनुभूती सुरू होते. ओमचा नाद, डमरूचा गजर आणि मनामनात वसलेला Mahadev. चला तर मग या Shivstuti च्या माध्यमातून आपलं मन कैलासावर नेऊन ठेवूयात. ओम नमः शिवाय. Shivstuti. श्री गणेशाय नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. रविंदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोग झाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती कोटी चंदनाची, कपालमाला त्रितगौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरू पतिशैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधीचो गजचर्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ नीळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडा मणी कोण आहे.
उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अर्यंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा. राजा महेश बहुबाहुधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरनंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तापहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न. तो रुद्र विश्वं भरदक्ष भारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश्व विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या, पादारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमाते गिरिरूपधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शशिकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर स्मरल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. विराम काळी विकळ शरीर, उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतेने चित्तहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची, देहावसाने धरणी थरारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माय, त्याचे निनादे भवशून्य होय. तथा निजांगे करुणा कुमारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभिजाची, शोभा जडित वरी किंकणीची. श्रीदेव दत्त दुरितांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अलक्ष्य मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंते भवपैल तीरी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिवाळा, मना जपेरे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. एकांती एरे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपी शिवसौख्य नामी. शिनलो दयाळा बहुसाळ भारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्र तपे ती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टास शंकू नको, ज्याच्या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम तत्सत.
आता जिथे आहात तिथेच डोळे बंद करा. मनात एकच उच्चार करा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जर आज मनाला जरासुद्धा शांतता मिळाली असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला नक्कीच विसरू नका, कारण कुणाच्या तरी आयुष्यात महादेवाची कृपा तुमच्या एका शेअरमुळे पोहोचू शकते. HarHarMahadev, जय जय महाकाल.